काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
तर फर्स्ट एड म्हणजे काय, प्रथमोपचार म्हणजे काय, याचा याचा
प्रात्यक्षिक.
याचं प्रत्यक्ष प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी आणि प्रॅक्टिकल ट्रेनिंग देण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत.
प्रात्यक्षिक. हा, राईट.
म्हणजे बघा की उद्या एखाद्या ऑफिसात किंवा एखाद्या घरात किंवा एखाद्या जिन्यात किंवा एखाद्या माळावर किंवा इकडे किंवा तिकडे एखाद्या माणसाला अपघात झाला, आजारी पडला, तर डॉक्टर येण्याआधीच त्या पेशंटची
हम्म.
हा?
कशी काळजी घ्यायची किंवा त्या पेशंटला
घ्यायची.
हा? हा?
काय मदत कराल याच्याबद्दल माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. आपण बोला डॉक्टर वैद्य.
Thank thank you.
वैद्य
हे बघा, प्रथमोपचार म्हणजे काय हे आपल्यापैकी मला कुणी सांगू शकेल? वाव, क्या बात है.
बघितलं, काखेत कळसा आणि गावाला वळसा, तिकडे उगाच विचारतो.
बसा, बोला बोला.
वळा तुम्ही, आपलं बोला तुम्ही.
हल्ली डॉक्टरांची फी एवढी वाढली आहे. अहो, त्यांची फी देण्यासाठी आम्हाला आमच्या नातेवाईकांकडं, आमच्या मित्रपरिवारांकडं ए द्या रे, ए द्या रे म्हणून भिका मागावा लागतात.
हा हा
तो मला वाटतं ह्यालाच प्रथमोपचार म्हणत असावेत असं मला वाटतं. हो.
एक असू द्या, मी म्हणतोय ते रोग्याला एक्झॅक्टली तुम्ही काय मदत कराल, कोणते उपचार कराल.
याला प्रथमोपचार म्हणतात होय? ते तर मला माहिती आहे.
मग माहिती आहे तर मुहूर्ताची वाट कशाला बघता? या इकडे आणि बोला.
हो, सांगतो ना.
या या बोला.
एकदा काय झालं, मी घरातून निघालो आणि बस पकडून ऑफिसला चाललो होतो.
काय झालं? बर
माझी बस ऑफिसच्या तिकडे जाऊन थांबली आणि बघतो तर काय, रस्त्याच्या मधोमध ही गर्दी जमली होती.
बर, काय? बापरे,
मी गर्दीतून मी एकमेकाला बाजूला करून तिकडे जाऊन बघितलं तर
हा,
काय झालं?
अहो तिकडे रस्त्याच्या मधोमध एक माणूस असा आडवा पडला होता.
कुठे कुठे कुठे?
असा असा अहो तो रस्त्याच्या
पुढे
हा
थारोळ्यात पडला होता. त्याला ऍक्सिडेंट झाला होता, पाय तुटला होता त्याचा.
बर,
हे सगळं बघून मला दरदरून घाम सुटला, माझ्या छातीचे ठोके वाढायला लागले, श्वास गुदमरायला लागला. काय करावं मला काही कळेना. आणि मला एकदम आठवलं की मी फर्स्ट एडचा कोर्स केला आहे.
Very good very good very good very good. मग काय केलं काय तुम्ही?
मग काय नाही, शर्टाची वरची दोन बटणं काढून टाकली,
शाबास.
करेक्ट, तेच करायचं असतं. शर्टाची बटणं काढली, पुढे
काढायची.
पुढे गळ्याची टाय जराशी लूज करून टाकली.
Very good.
Correct, हेच करायचं असतं. शर्टाची बटणं काढली, टाय लूज गेली, पुढे पेशंटला काय केलं?
अहो पेशंटची नाही, मी माझ्या शर्टाची बटणं सोडली, टाय मोकळी केली, दीर्घ श्वास घेतला, म्हणूनच तर मी बेशुद्ध पडता पडता वाचलो. यालाच म्हणतात प्रथमोपचार.
अरे वा रे.
आपण खूप ज्ञान मिळवतो, खूप ज्ञान मिळवतो. अहो पण आपण त्या ज्ञानाचा उपयोग क्षमतेनुसारच करतो ना. म्हणूनच ज्ञान आणि क्षमता याचा योग्य वापर केला तरच त्या ज्ञानाला अर्थ प्राप्त होईल की नाही.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.